हे बघा, जशी मी तुम्हाला आतापर्यंत साथ दिली ना, तशीच मला सात जन्मी तुम्हाला साथ द्यायची आहे. आणि आपण दोघंच एकमेकाच्या साथीने पुढे जाऊ शकतो ना, हाय ना? मला माहिती आहे तुम्ही नेहमी माझी साथ देताय आणि मी पण तुमची नेहमी साथ देईन. आणि तसंही राहिला प्रश्न आता घरच्यांचा, ते तर येतीलच हो, ते सगळ्या गोष्टी नीट होणारच आहेत, खात्री आहे मला. आणि आपलाही राजा राणीचा संसार होणार आहे हे शंभर टक्के खात्री आहे मला.
ते तर होणारच आहे. तू जे म्हणली ना आता, मी तुमची सात जन्मी साथ देणार आहे. मी सात जन्मी नाही, माझे जेवढे जन्म राहते ना तेवढे फक्त तुझ्यासोबतच, दुसरीकडे बघणार पण नाही.
निश्चय खात्री आहे मला, तुम्ही माझी साथ कधी सोडणार नाही आणि मी पण ना तुमची साथ कधीच सोडणार नाही. आपण असेच एकमेकांची साथ द्यायची नेहमी. आणि ना कोणत्या गोष्टीला म्हणजे दुसऱ्या दुसरे ना जळता हो आपल्यावरती, माहिती आहे का?
किती जळू दे, काही बोलू दे त्यांनी तुझ्याविषयी किंवा माझ्याविषयी, कोणाचं काही मनावर घ्यायचं नाही, कधीच नाही घ्यायचं.
ते आहे. आणि खरं म्हणायला गेलं तर भाऊजींची आपल्याला खूप साथ भेटली.
हम्म.
ओम भाऊजी म्हणा, समर्थ भाऊजी म्हणा, परत अक्षय भाऊजी म्हणा, खरंच खूप साथ भेटली आहे खरंच.
असं म्हणतो बाबा. अक्षय बाबा लय
आणि त्या तिसऱ्या भाऊजींचं नाव काय होतं?
तो पण ओंकार आहे.
त्याचं ते पण आहेत का? हा, त्यांची पण खूप साथ भेटली आम्हाला, आपल्याला.
हा.
<laughs> खरंच अरे आपल्याला खरंच.
तुम्हाला भेटले ना,
बिचाऱ्यांनी माझ्या बाबांचा खूप मार खाल्ला, पण तरी पण अशी साथ सोडली नाही.
काही बोलले साथ सोडली
हम्म. आणि आपण तिकडल्या घरी होतो, आपली परिस्थिती नीट नव्हती, खायला पण हे नव्हतं, पैसा नव्हता, थोडीफार मदत केली त्यांनी.
तरी पण आपल्याला घरी विसरले नाही. लई मदत केली त्यांनी.
नंतर मग तेच तर, आणि नंतर मग आपण आपल्या स्वतःच्या ह्याच्यावरती करून दाखवलंय सगळं.
आज इथपर्यंत आलो आपण.
खरं तर म्हणायला गेलं तर समर्थ भाऊजी किती आनंदात होते, आपण सगळं एवढं सगळं केलं. अक्षय भाऊजी किती आनंदात आले. आता फक्त ओम भाऊजी यायचे बाकी आहेत. पण ते पुण्याला गेले ना, त्यांचं सध्या हे चालू आहे ना त्यांच्या भागाकडे, पण ते आले ना त्यांचं जंगी स्वागत करू आपण खरंच.
तो पण येईना थोडं. हा. लय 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 खुश होतो.
लय खुश होईल ते खरंच.
हम्म.
असंच आम्हाला संसार चालून देऊ राजा राणीचा.
हम्म.
होय ग, बापरे, सकाळ झाली वाटतं. ह्यांना नको उठवायला, मी आधी माझं आवरते. आधी ना मी माझं आवरते आणि मग ह्यांना उठवते. कसे झोपले ते गोंडस बाळासारखे, खरंच किती क्यूट.
झोपा मी आता आवरून येते मी. ऐकू पण येत नसेल यांना. जाऊ दे, झोपा. आहो आहो आहो, उठा ना. आहो, असं दोन मिनिटं नसतं हो. नाही, आहो उठा ना. असं काय करताय?
दोन मिनिटं थांब रे.
दोन मिनिटं नाही हा. बघा, असं तुम्ही घाबरता.
काय
अहो, बर्फ आहे.
झालं?
आणा इकडं, इकडे द्या. अहो, पाणी पाणी होईल ना इकडे. मी फेकून आले.
इकडे इकडे.
नाही नाही.
हे तुझ्या हाताला काय झालं ते बघ.
काय काय सुपारीचा खेळ आता खेळताय का?
हम्म.
सोडा. विनच मीच झाले. ये हो तिकडं.
तू काय विनर होत? खरं तर विनर मीच आहे.
मी बायको क्वीन असते.
मी क्वीनचा राजा आहे.
ओफ, चला उठा आता. किती झाला उशीर बघा. मी आवरले, मी नवीन साडी घेतली. कशी दिसते मी? हम्म? आहो, कशी दिसते मी सांगा ना. असं काय करताय सांगा ना.
लय भारी वाटते माझं बाळ.
आ असं नाही बरं का, नॉटी बॉय सारखं. चला उठा. पारुशे बाबा तुम्ही, माझी साडी खराब व्हायची. जा उठा, आंघोळ करा.
हा का? आता साडी खराब होत असं नाही ना?
हो हा, उठा मग, नाही तर बघा मग बघा.
नाही
हो का, हे मी इथं ठेवलेलं आहे.
काय
हो का, घाबरला ना? मला वाटलं घाबरतात म्हणून.
नाही घाबरत मी तुला.
चला आता उठा उठा, चला उठा ना तुम्ही.
झोपू दे ना यार थोडं.
असं नाही करायचं या. हे बघा मग पाण्याची बॉटलच होत ना अशी डायरेक्ट.
अरे थांब थांब. मी डायरेक्ट काय करेन माहिती आहे का? आंघोळ केलेली ना तू बाथरूम मध्ये घेऊन जाईन आणि वरून शावर चालू करेन आता.
शांत बसा. हे चावट चाळे असे नाही करायचे, कळलं का?
नाही तर रात्री झोप नाही भेटणार मी.
अगो बाई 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 बाई, रात्री झोप नाही झाली का? झोपायला हा अरे बाई, हाय गाई, माझ्या यांना झोप येईल घाई.
है ना, येत तर काही नाही.
मला येतच नाही, वळतच म्हणते मी. चला उठा बरं.
अडाणी बायको केली.
अडाणी नाही आम्हाला येते, पण ही अंगाई वगैरे नाही येत. ओके चलो उठो. अरे उठ उठ, चल चल. सॉरी. अहो उठा ना आता, किती उशीर. उठा चला. अहो असं काय करताय, चावट चाळे बंद करा बरं का. चला पहिले आंघोळ करून घ्या बरं, लय झालंय तुमचं.
उठव ना, उठव उठव ना, उठव ना.
उठा. लहान आहे का तुम्ही हा असं म्हणायला?
बरं, मला नाही मला नाही उठायचं.
मग नको उठू, पळा इथं झोपा मग. हे बघा असं असं करायचं नाही, मी आताच सांगते. उठा लवकर, जा आंघोळ करा. हा चला माझं ते बघा पाणी चोरतं अशी.
नाही, उठतो, खरंच खरंच उठतो, खरंच उठतो.
हा हम्म.
हात दे.
उठा. बापरे किती हे ताकद. उठा आता, जा आंघोळीला. पळा ओ, जा.
नाही रे, थांब ना दोन.
असं नाही करायचंय, उठायचंय. चला झोपा झोपा, अजून झोप, झोपा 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 मग.
झोप आली. मानसी, आंघोळ पाण्यातले का ग?
गिझर चालू आहे, फक्त नळ चालू करायचा आहे बस.
हा, तिकडल्या घरची लय आठवण आली होती.
का हो? का आठवण आली तिकडल्या घरची?
तिकडं पाणी तापून भेटत होतं बायकोची आठवण आली.
हा आता बायको फक्त बटन आता दाबती फक्त बस, की लगेच गरम होतं पाणी. गपचूप जायचं आणि आंघोळ करायची, बस झाला तुमचे नाटक दररोजचेच. हा का अहो माझं आवरलंय, तुम्ही जा, तुम्ही करा आंघोळ.
चल आंघोळ.
काय चावटचं आहे ते. हा कोणी बघितलं तर काय म्हणून. काय बाई नवरा बी लय रोमॅन्टिक भेटला माझा. काय बाई डोक्याला ताप नुसता. ताप नाही बरं का, तसं चांगलं येतं पण कधी कधी लय त्रास देतो. करा आंघोळ लवकर या.
हा करतोय. फ्रेश झालं वाटतंय थोडं.
झालं का आंघोळ? हम्म ते तरी बरं आहे, ते तरी बरं आहे, आंघोळ तरी केली तुम्ही.
झालं पवित्र आता. नाही तर
नाहीतर काय असे झोपडत पडले असते कवर पण. मग काय ते घडी कोण घालणार गोदडीची? गडला घडी घालून घ्या.
बायको काय
बायको कशी नाही सगळेच, बायको कशाला बायको आहे, बायको तरी बायको आहे. गप्प बसा, गपचूप घडी घाला. थकले एकतर मी.
काय आवर आवरलंय माझं सगळं, तुमचंच आवरायचं बाकी. किती मेकअप करता हो? मग काय तर.
कशाचा मेकअप आहे रे?
हा, कशाचा मेकअप म्हणे, बस झालं. किती विचारता?
अरे नाही आहे दुसरी.
हम्म, तेच दररोज चला का तुमचा. नाहीये दुसरी, नाहीये दुसरी, तिसरी लहान मग
हा होय.
दुसरी सोडून.
एवढं नशीब चांगलं आहे का आमचं?
तुम्हाला म्हणायचं काय, मी चांगली नाही आहे, मी वाईट आहे?
नाही रे. नाही रे.
मग तुम्हाला येऊन जाऊन रोमॅन्टिकच
अरे मी किती लांब आहे,
व्हायला जमतं का?
किती लांब आहे मी.
तेच तर, खूपच लांब आहे तुम्ही.
आहे ना?
हा.
एवढं लांब असून पण,
काय
एवढं लांब असून पण.
आता होतं मला कुच कुच.
हा होय.
हम्म.
काय
काय काय नाही होत, जा आता गुरां म्हशी ते बघा जरा, बाहेरची कामं करा जरा.
काय होतं?
कवर घरात, नवीन घर घातल्यापासून नुसतं घरात घरात घरातच आहे, बाहेर निघायचं पाऊलच निघाला तुमचं बाहेर.
नवीन घर, एवढी भारी बायको,
हा मग विषय काय?
एवढंच एवढं सोडून दुसरं काय नाही.
काय?
अरे तुझ्यापासून दूरच जाऊ वाटत नाही.
अगो बाई, असं कसं बरं माझ्यापासून दूर जाऊ वाटा ना तुम्हाला?
लग्न झाले एवढे दिवस झाले, पण असं वाटतंय कालच झालंय.
आता ते हे तुम्हाला दररोजच वाटतं. हा, पण लग्नाला बरं आता वर्ष झालंय आपल्या. मग आता
मग आता
मग काही नाही, आता जाऊन द्या, जा.
नाही ना, बोल ना.
नाही, तुम्हाला काहीच कळत नाही माझ्या मनातलं.
कसं काय ग?
काहीच नाही कळत तुम्हाला.
कळतंय मला.
नाही कळत तुम्हाला. मग तुम्ही मला बोलले असताना.
काय?
काय नाही.
मी हात बोलतोय ना.
हा का?
हम्म. तुला एक बोलू का?
हम्म.
मला तर घरात कोणीतरी पाहिजे.
कोण पाहिजे आता तुम्हाला घरात? चिऊ, चिऊचं म्हणताल तर अं, येईलच की दोन चार दिवसात चिऊ.
तुला असं हाणीन ना मी आता.
<laughs> मग कोण पाहिजे तुम्हाला?
कोणीतरी पाहिजे.
कोणीतरी कोण पाहिजे?
कोणीतरी पाहिजे.
हम्म.
तुझ्या हक्काचं.
आपल्या हक्काचं.
आपल्या हक्काचं. तुला वेड्यावानी करणार, मला वेड्यावानी करणार.
हम्म. एक गोड असं.